नमस्कार मंडळी, आज एक अत्यंत मौल्यवान संदेश घेऊन आलो आहे. स्वामी समर्थ महाराजांचा संदेश, जो प्रत्येकाच्या जीवनात बदल घडवण्याची ताकद ठेवतो. स्वामी म्हणतात, कर्म करत राहा, थांबू नका, एक दिवस तुमचेही चांगले दिवस येतील. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात प्रत्येक माणूस संघर्ष करतोय. कोणी पैशासाठी, कोणी नाते टिकवण्यासाठी, कोणी जीवनात स्थिर होण्यासाठी. कधीकधी मन थकून जातं, वाटतं एवढं केल्यानंतरही काही होत नाहीये. पण महाराज सांगतात, अडचणी म्हणजे शेवट नाही, तर पुढच्या मोठ्या बदलाची सुरुवात. लक्षात ठेवा, दररोज सूर्य उगवतो, मग ढग असो की पाऊस, तसंच आपल्याही आयुष्यात प्रकाश येणारच. फक्त आपण थांबून चालणार नाही. स्वामी समर्थांचा आशीर्वाद फक्त त्या व्यक्तीवर वर्षतो जी प्रयत्न सोडत नाही, जी स्वतःवर विश्वास ठेवते आणि जी प्रामाणिकपणे काम करते. कधीकधी आपल्याला वाटतं लोक पुढे जातात, आपण मात्र त्याच ठिकाणी उभे. पण महाराज सांगतात, दुसऱ्याच्या वाटेकडे पाहू नका. देवाने तुमच्यासाठी वेगळी वेळ, वेगळा मार्ग ठेवलाय. इतरांच्या यशाकडे पाहून निराश होऊ नका, कारण तुमचं फूल अजून उमलायचं आहे. आज अडचण असेल, उद्या संघर्ष असेल, पण परवा यश नक्की असेल. फक्त रडत बसू नका, शिकत राहा, वाढत राहा, प्रयत्न करत राहा. महाराज सांगतात, नियती नावाची गोष्ट अस्तित्वात आहे, पण ती फक्त कर्म करणाऱ्यांच्या बाजूनी असते. जो व्यक्ती आयुष्यभर म्हणत बसतो, माझ्याकडून होत नाही, नशीब खराब आहे, त्याला काहीच मिळत नाही. पण जो व्यक्ती म्हणतो, जग काहीही म्हणो, मी प्रयत्न करणारच, त्याला स्वामी समर्थ स्वतः मार्ग दाखवतात. तुमच्या संघर्षाला देव पाहतोय, तुमच्या मेहनतीला वेळ न्याय देणार आहे आणि तुमच्या चांगल्या दिवसांची वेळ जवळ येत आहे. फक्त काय झालं तरी थांबू नका. लोक काहीही बोलोत, मजाक उडो, अडचणी येवोत, फसवे लोक भेटोत, स्वामींचे शब्द कायम आठवा. चालेल, लोक बोलू देत, तुम्ही फक्त कर्म करत राहा, कारण शेवटी जिंकणारा तोच जो हार मानत नाही. आजचा हा संदेश जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर स्वामी समर्थ महाराजांना मनापासून नमस्कार करा आणि स्वतःला एक वचन द्या, आजपासून मी प्रयत्न सोडणार नाही. स्वामी समर्थ.